नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालो आहे लक्ष्मी बघायला. तर आज गौराईचा दुसरा दिवस, बरोबर ना? हं? काल
आपण गेलो होतो श्री सुभाष मुळे यांच्याकडे गौरी गणपती आरास पाहण्यासाठी. त्याचप्रमाणे आजही आपण निघालो आहे.
आज लक विसर्जनचा दिवस आहे, मग दोरे घेण्याचा कार्यक्रम पण असतो आणि आज निघालो आहे लक्ष्मी बघायला.
त्यात नवीन मोबाईल ठेवते असं कर.
तर चला, आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, नक्कीच पूर्ण पहा.
नवीन मोबाईल माझ्याकडे आहे.
इथं लाव ना.
नाही, मला इथं घेते असं पर्समध्ये काय तर आई असं माझ्या पर्समध्ये असं ठेवते असं आहे की नाही.
हं. मम्मी येतो. तर मम्मीला सांगितलं येतो म्हणून. तर आता आपण निघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. गप.
तर आता आपण निघालोय. तुम्ही बघू शकता सोसायटीचा हा रस्ता आहे. तर हे आता आपण बाहेर पडलो सोसायटीच्या मेन गेटमधून. तर आता आपण सगळे स्पीड ब्रेकर वगैरे क्रॉस करून आपण जाऊया.
हो य
आणि पावसाळ्याचं वातावरण दिसतंय आणि पाऊस नक्की येणार हे मात्र खरं आहे, कारण की ढग इतकं भरलेलं आहे की बस.
बाबा
बरोबर बरोबर, आभाळ ढगाने भरलेलं आहे, म्हणजे पावसाची चाहूल ऑलरेडी लागलेली आहे. आणि आता मी बघितलं आमच्या घरी पण येत ना लवकरच येऊन गेले एक दोन, कारण की पावसाचं वातावरण दिसायल्यामुळं काही का काल पण येऊन गेले. बरं वाटतं म्हणून पण आम्ही पण आज आहे ना पटापट पटापट लक्ष्मी बघून आहे ना घरी येणार आहे.
तिथे लोक आत्ताच चाललेत म्हणून तर पावसाचं संध्याकाळी पाऊस येते म्हणून ना होत नाही हो सावकाश.
क्रॉस केलेला आहे. आपला गणपती अण्णाचा ब्लॉग कसलं मस्त झालं आहे का नाही?
ते पोरं किती बघा मांड्या घालून बस.
हा ना,
व्हिडिओ वाले ते.
बघा रे, कसं झालं सांगा रे.
छान.
गणपती बाप्पा म्हणजे मंगलमूर्ती मस्त केलंय. हा, परवा
तेवढंच आहे पण लय भारी आहे ना.
छान केलं. हे युट्यूब वर बघा की रे तुम्ही, SagarShrutika म्हणा. हा, तुमच्या मम्मीला पण दाखवा युट्यूब, तुमच्या मम्मीला दाखवा. युट्यूब वरच आहे बघ.
कधी आले रे? यावेळेस सहा सातूनच आले.
चाललो गणपती आणायला. तर बघू शकता म्हणून हाय करतोय.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती मोरया. तर आता आपण निघालो आहे गणपती आणण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता त्या सोसायटीचा रोड.
झालं की चांगलं बनव
हम्म.
खाऊन टाका लगेच. अरे.
बस संजय, बस.
मनूकडे बघते, तेच पोरग आहे का?
हा हा अरे ती गाडी गाडी <laughs>
म्हणलं ए कोण पोरग रे, हे कोण पोरग रे तू? तर ते माझ्याकडेच बघायला लागले, खरंच ते पोरग कोणाचं आहे? मला म्हणजे कोणाचं आहे हो, कोणाचं?
आणि त्याचबरोबर अरे ही अंबिका नगर, अरे ही आपली जिल्हा परिषद शाळा, अरे बाळे चौक बाळे चौक करायला. म्हणजे आता कळालं की ज्याला त्याला ना आपल्या एरियातले आपले ह्याचे जे व्हिडिओ शूट आपण काढतोय ना त्याच्यावरती भर द्यायला पाहिजे. म्हणजे ते लोक बघतात ना त्यांनी व्हिडिओमध्ये आल्यामुळं, हे का नाही. तर आता आपण बाळे चौक इथं आलो. आता आपण पहिलं काकांच्या घरी जाणार आहोत आणि मग तिथून आपण पुढचा प्रवास करणार आहोत. तर खूप छान होणार आहे हा ब्लॉग. प्रयत्न करेन व्हिडिओ शूट काढायचं. तर बाहेर वातावरण बघू शकता, मस्त असं ढगाळ वातावरण आहे आणि रोड पण असं मागं जाताना खूप असं छान वाटतं व्हिडिओ शूटमध्ये.
असं दाखवा ना.
म्हणजे व्हिडिओ शूट केल्यानंतर आपण ज्यावेळेस व्हिडिओ बघतोय ना त्यावेळेस खूप छान वाटतं, हे जेव्हा असं मागं मागं जातं ते, आणि खूप बरं वाटतं. तर तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो किती छान असं वातावरण झालं. आणि मला इथून आता वरूनच जायचं, तर तिथून जायला खूप मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं वरती वरून जायला. आणि हे उजव्या साईडचा जो आहे ना तो आहे पुणा नाका. आणि आजचा हा दिवस खूप छान असतो कारण की प्रत्येकजण आपापल्या घरी जातात.
पण आज चेहरा उतरलेला असते लक्ष्मीचा, बघितलं काल किती हसमुख दिसत होते, काल काल किती हसमुख होते, आता नाराज झाले.
हां, सकाळी सकाळी प्रसन्न होतं, आता उतरतं चेहरा. हम्म
आता जायचं ना.
हम्म.
तर मंडळी, आता गप्पा मारत मारत आम्ही पोचलो आहे होमकर नगर इथे आमच्या काकांच्या घरी.
हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा. मेरे अधूरे काज सनी निदा दबा कर दे कर दे तू पूरे आज सानी दा पा नी दा पा म ग सा ग म प सा ग म प ध नि.
सण वर्षाचा आला ग, सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली.
आता आम्ही आलो आहे श्री सचिन बारटक्के परिवार यांच्याकडे. चला तर आपण पाहूया GauriGanpati आरास दोन हजार पंचवीस बारटक्के परिवार.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल मायराला.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
गारी खोऱ्याची उभी हाय मंगले दाराला, वाट बघतात माय बाप आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल मायराला.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
पाठीचे माझे बंधवा कैसी येऊ मी मायरा र मायरा. लय रे बंधवा पैठणी सारी, हाती नाही बांगुऱ्या गल्यान गलसुरी. भरतार माझा दर्यावरी, सासूबाई बसली मागणे दारी.
सासूबाई बसली मंगलेदारी, सासूबाई बसली मंगलेदारी.
सन वर्षाचा हौसे मौजेचा, मी नये बंधवा मायराला.
गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
तिथं जमतील लाडक्या मैतरणी,
तिथ लाडक्या मैतरणी, तिथ लाडक्या मैतरणी.
हेर धरतील भवती साऱ्या जणी.
फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी.
मन विनवणी करतील नाचायला, मन विनवणी करतील नाचायला गौरी गणपतीच्या सणाला. ओ बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला. माहेरी जाया घुमत मन पाखरू,
हे घुमता मन पाखरू, हे घुमता मन पाखरू.
माय बापाची ओढ कशी आवरू.
ती ओढ कशी आवरू, ती ओढ कशी आवरू.
गोड कौतुक करवूनी घ्यायला, गोड कौतुक करवूनी घ्यायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गणपतीच्या सणाला.
तर मंडळी, आता आम्ही आत्याच्या घरी जाऊन आलो.
रडू नको, रडू नको, आपल्याला जायचं आता इकडं आत्याच्या घरी चालू, आत्याच्या घरी.
आता आम्ही चाललो रजनीकडे. खूप छान असा प्रवास झालेला आहे आणि तुम्हा तुमच्यासोबत नक्कीच आम्ही गौरी गणपतीचं डेकोरेशन शेअर करणार आहोत.
रडू नको बाबू ना, मग ते दादा म्हणून काय झालं रडायला. रडू नको बाबा.
थोडंसं उशीर लागेल पण नक्कीच शेअर करू आपण. आणि आता आपण चाललो रजनीकडे.
हो गाई. आता.
माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला गौरीचा सण मोहरलं मन माहेराला जाया. आला गौरीचा सण मोहरलं मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. ओ यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. मी सासूर वाशीन करती, कोंड्या मांड्याचा संसार करती. मी सासूर वाशीन करती, कोंड्या मांड्याचा संसार करती. गेली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगल मूर्ती. गेली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगल मूर्ती. नको संपत्ती धन दे समाधान, ठेव तुझी छाया. नको संपत्ती धन दे समाधान, ठेव तुझी छाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया.